तर आज आपण आपल्या आदरणीय बिन्नर मॅडम यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम करतोय आणि त्यांच्या आधी माझा नंबर लागला होता, पण आता आज मॅडमांचा. तर मॅडमांबद्दल बोलायचं म्हटलं तर या युवा प्रशिक्षणार्थी जेवढ्या पण होत्या, सर्व शाळांच्या म्हणतो मी, त्यांनी खूप मोलाचं योगदान आपल्या जिल्हा परिषद शाळेला दिलेलं आहे. त्यात खास करून जे मनापासून काम करणारे लोक असतात त्यांचं 100% नाव निघत असतं. त्याच्यामध्ये आपल्या बिन्नर मॅडमांचं नाव 100% येतं असं मला वाटतं, कारण की आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिरेनगरसाठी त्यांनी जे 11 महिन्याचं योगदान दिलं, मला तर असं वाटतं की त्यांचा कालावधी अजून वाढावा, 5 वर्ष केला तरी काही अडचण नाही आपल्याला. पण बघू, तो पुढं ती प्रोसेसमधली गोष्ट आहे. पण मॅडमांनी आत्तापर्यंत जे योगदान दिलं, सर्व विद्यार्थ्यांना प्रेमाने, आपुलकीने वागणूक दिली, सर्वांना मायेने जवळ घेतलं, प्रत्येक मुलाच्या अडीअडचणी समजून घेतल्या आणि एक स्टाफ म्हणून सोबत काम करताना त्यांची जी मोलाची साथ आपल्या शाळेला लाभली ती खरंच न विसरण्याजोगी. त्यामुळं मी मॅडमांचा आपल्या शाळेच्या वतीने मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि नक्कीच त्या परत एकदा जिल्हा परिषद शाळेमध्ये प्राथमिक शिक्षिका म्हणून रुजू होतील अशी मी आशा बाळगतो. मॅडमांना परत एकदा भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
टाळ्या वाजवा.